भाजपा संसदीय पक्षाकडून जीएसटी सुधारणांचा ठराव एकमतानं मंजूर. या सुधारणा नागरिकांच्या जीवनात सुलभता आणणं, व्यापाराचं सक्षमीकरण आणि देशाला आत्मनिर्भर करण्याच्या मोदी सरकारच्या लक्ष्याचं प्रतीक. भाजपा संसद कार्यशाळेचा आज दुसरा दिवस. रालोआचे घटक पक्षही होणार सहभागी. समारोप सत्राला पंतप्रधान करणार संबोधित. ब्रिक्स आभासी परिषदेत परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर करणार भारताचं प्रतिनिधित्व. बहुपक्षीय सहयोग वाढवण्यावर होणार चर्चा. एनआयएची महाराष्ट्रासह 5 राज्य आणि जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशासह देशभरात 22 ठिकाणी शोध मोहीम. जम्मू काश्मीरमध्ये कुलगाम इथल्या जंगलात झालेल्या चकमकीत एक दहशतवादी ठार. देशभरात काल खंडग्रास आणि खग्रास चंद्रग्रहण पाहण्याचा खगोलप्रेमींनी घेतला आनंद. दक्षिण कोरियाला 4-1 अशा गोल फरकानं नमवून आशिया चषक जिंकत भारत 2026 हॉकी विश्वचषकासाठी ठरला पात्र. पंतप्रधानांनी केलं अभिनंदन. आणि अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेच्या अंतिम फेरीत यानिक सिन्नरला नमवत कार्लोस अल्कराज ठरला विजेता.